साईज्योती आयुर्वेदिक पंचकर्म व क्षारसूत्र हॉस्पिटल येथे भगवान धन्वंतरी जयंती उत्साहात साजरी आरोग्य हीच खरी संपत्ती मानली जाते आणि सर्व आजारांवर परिणामकारक उपचार आयुर्वेदातून शक्य आहेत आयुर्वेदाचे जनक भगवान धन्वंतरी यांच्या जयंतीनिमित्त कोपरगाव शहरातील साईज्योती आयुर्वेदिक पंचकर्म व क्षारसूत्र हॉस्पिटलमध्ये भगवान धन्वंतरी जयंती अर्थात धनोत्रयदशी उत्साहात साजरी करण्यात आली याप्रसंगी हॉस्पिटलचे संस्थापक प्रसिद्ध आयुर्वेदाचार्य डॉक्टर तुषार गलांडे व डॉक्टर सौ काजर तुषार गलांडे तसेच गलांडे परिवार यांच्या हस्ते भगवान धन्वंतरी यांच्या मूर्तीचे पूजन करण्यात आले सदर कार्यक्रमात कोपरगाव का तालुक्याचे आमदार आशुतोष काळे संजीवनी स्वयं सहायता महिला बचत गटाच्या अध्यक्षा सौ रेणुका विवेक कोल्हे गोदावरी दूध संघाचे चेअरमन राजेश पर्जने राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष संदीप वरपे यांच्यासह शहर व तालुक्यातील विविध राजकीय सामाजिक शैक्षणिक आणि वैद्यकीय क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते सदर कार्यक्रमानिमित्त उपस्थित मान्यवरांनी नागरिकांनी भगवान धन्वंतरी यांचे दर्शन घेतले व प्रसादाचा लाभ घेतला यावेळी डॉक्टर तुषार गालांडे यांनी आयुर्वेदाचे महत्त्व आणि साईज्योती हॉस्पिटलमध्ये राबण्यात येणाऱ्या पंचकर्म क्षारसूत्र तसेच आयुर्वेदिक उपचार पद्धतींबद्दल सविस्तर माहिती दिली तर डॉक्टर सौ काजल गालंडे यांनी त्वचेवरील विविध आजार त्यावरील आयुर्वेदिक उपचार आणि आयुर्वेदिक जीवनशैलीचे फायदे याविषयी मार्गदर्शन केले आहे सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा आज धनत्रयोदशी या दिवशी भगवान धन्वंतरी जे समुद्र मंथनातून निघालेलं रत्न आहे ज्यांनी पृथ्वीवर आयुर्वेद आणला ज्यांना देवांचे वैद्य समजतात पृथ्वी तलावर असणारे आजार नाहीसे करण्यासाठी समुद्र मंथनातून या रत्नांची निर्मिती झाली होती आणि त्यामुळे पृथ्वी तलावरील आजारांचा नाश होण्यासाठी त्यांनी दिलेली आयुर्वेदिक चिकित्सा पद्धती ही वापरली जाते या चिकित्सा पद्धतीचे आम्ही मी आणि माझी मिसळे डॉक्टर काजल इथे अवलंब करतो आज आपल्याला आरोग्य अक्षत राहो त्याचप्रमाणे अक्षत धनाची प्राप्ती हो। शुभेच्छा देतो साई ज्योती आयुर्वेद हॉस्पिटल आणि युनिट हे गेल्या तेवीस वर्षापासून कोपरगाव शहरामध्ये सुरू आहे पहिल्यांदा आम्ही धारंगाव रोड येथे अं साधारण दोनशे स्क्वेअर फीट जागेमध्ये युनिट सुरू केलं होतं आज तीन हजार स्क्वेअर फीट जागेमध्ये आयपीडी फॅसिलिटी पंचकर्म फॅसिलिटी असणारं हे युनिट अद्ययावत अशा अवस्थे सुरू झालेलं आहे यामध्ये मुख्यतः मुळव्या भगंदर आणि फिशर या गुदगत आजारांसाठी उपचार केले जातात यामध्ये लेझर युनिट आहे क्षारसूत्र युनिट आहे व्हिएसिल युनिट आहे कॉम्बो प्रोसिजर म्हणजे जी रुग्णाच्या हितासाठी वापरली जाते ज्यांनी रुग्णाला फायदा होईल कायम अशी कॉम्बो क्वॉम्बोक्रोशियर पद्धतीने आम्ही या आजारांवर उपचार करतो त्याचप्रमाणे जुनाट आजार संधिवात आमवात दमा आम्लपित्त त्याचप्रमाणे त्वचेचे आजार कोड सोरायसिस आर्टिकेरिया ऍलर्जी या डॉक्टर काजल गलांडे या आजारांवर पंचकर्म आणि औषध पद्धतीद्वारे उपचार करतात सुसज्ज असं ऑपरेशन थिएटर आणि पंधरा बेडची आय पी डी यामुळे मेडिक्लेम सुविधा या हॉस्पिटलला आपल्या सर्वांच्या आशीर्वादामुळे उपलब्ध झालेल्या आहेत आपल्या सर्वांच्या आशीर्वाद आणि शुभेच्छा या निश्चितच आम्हाला फलदायी ठरत आहेत आणि आणखीही भविष्यात फलदायी ठरणार आहे मी आपणा सर्वांना पुनश्च एकदा दिवाळी अक्षय धनत्रयोदशीच्या अक्षय धनराहो अशा शुभेच्छा देतो धन्यवाद नमस्ते सर्वप्रथम तुम्हाला दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा मी गेल्या वर्षीपासून नवीनच आपल्या स्त्रियांच्या सौंदर्यासाठी मी काही प्रोडक्ट्स बनवण्याचे ठरवले आहे त्याच्यामध्ये आपण दिवाळीला सगळेच जण वापरतो असं आयुर्वेदिक उठणं हे आपण वर्षभर जरी वापरलं तरी ह्याचा स्त्रियांना किंवा सगळ्या पुरुषांना सुद्धा ह्याचा फायदा होतो आपण हे लहान मुलांना सुद्धा आपण हे वापरू शकतो आणि केसांच्या आरोग्यासाठी कोंडा घालण्यासाठी ना जंतुनाशक नाशक म्हणून आपण शिकेकाईचा सुद्धा वापर करू शकतो हल्ली आपली तरुण पिढी शॅम्पूचा सर्वच वापर करते तसेच विविध केमिकल युक्त जसं की सिरम झालं किंवा कंडिशनर झालं हे तरुण पिढी केस चांगले दिसण्यासाठी तात्पुरते काहीतरी सेटिंग करण्यासाठी त्याचा वापर करते पण आपली जी काही आपली पिढी पूर्वजात आपण आपली पिढी वापरत आलेली आहे शिकत आहे ह्याचा वापर, वापर तुम्ही करायला पाहिजे आणि विविध प्रकारचे साबण मी बनवते तर ह्याच्यामध्ये हळद चंदन सारिवा मंजिष्ठा कोरफड निंब ह्याचा वापर करून मी हे साबण बनवले आहे त्याच्यानंतर स्त्रियांमध्ये पस्तीशी नंतर हार्मोन्स असंतुलन झाल्यानंतर वांग तयार होतात तर हे वांग कमी करण्यासाठी मी हे तेल पण इथे ठेवलेले थे। आहे तसेच कोंडा घालवण्यासाठी आयुर्वेदिक तेल आहे हे तेल खूप पॉवरफुल आहे तुम्ही एकदा ह्याचा वापर करून बघा तसेच आपण दिवाळीमध्ये अभ्यंग स्नान करतो तर अभ्यंग तेलाचाही आपण इथे अभ्यंग तेल पण आपण इथे अवेलेबल करून दिले आहे आणि सर्वात महत्वाचं म्हणजे माझी आवड असलेलं मी लहानपणापासूनच म्हणजे माझी आई माझे योगासनाचे क्लासेस घ्यायची तर मला लहानपणापासूनच योगासन हा माझा फार आवडता विषय आणि मी योगाचे क्लासेस पण घेते तर करे योग रहे निरोग हे तर सगळ्यांनाच माहिती आहे तर आपण रात्री जागरण करतो सकाळी दुसऱ्या दिवशी उशिरा उठतो आपली दिनचर्या ही मूळत चुकीची आहे तर आयुर्वेदामध्ये खूप सखोलपणे दिनचर्या ऋतुचर्या कसं खायचं काय खायचं कोणता पदार्थ कुठे ठेवा वाढायचा तो किती वेळेस खायचा आणि जेवण हे तन मना भुंजित म्हणजे जेवण हे मन लावून कसं खाल्लं पाहिजे हे आयुर्वेदामध्ये खूप छान पद्धतीने सांगितले आहे मांडी घालून जेवायचं म्हणजे खूप बारीक सारीक गोष्टी जी आत्ताची पिढी चालता चालता फास्ट फूड जे आहे उभ्याने खातीये पटपट खातीये किंवा काहीतरी पटकन अवेलेबल होईल माझं पोट कसं भरेल वडापाव म्हणा किंवा चायनीज नूडल्स भजे यांना जास्त महत्व द्यायची पण आपलं पोट हे काही कचरा पेटी नाही डस्टबिन नाहीये तुम्ही आपल्या पोटामध्ये काय हेल्दी आहे चवीपेक्षा तुम्ही जे काही आरोग्याला हितकर आहे जे आरोग्यासाठी उपयोगी आहे ते तुम्ही खाल्लं पाहिजे असं मी तरुण पिढीला सांगू इच्छिते आणि योगासनामध्ये खूप अशा काही गोष्टी आहेत म्हणजे केसापासून नको शिकांत तुम्हाला तुम्ही चुकीचा करा किंवा कसाही करा, तुम्हा करा तुम्हाला जसं येईल तसा कुठल्याही वेळेत करा तुम्हाला योगासन केल्यामुळे फायदाच होणार आहे सध्या त्वचेचे आजार का बरं वाढलेले आहेत ह्याच्या मागे मी हे सांगू इच्छिते की आपली दिनचर्या ऋतुचर्या आपला जो काही आहार विहार आहे जसं की आपण जेवण करताना मोबाईल टीव्ही बघतो रात्री उशिरा झोपतो सकाळी उशिरा उठतो हेच मी सांगू इच्छिते आणि आपण जे काही पाणी पितो गार आणि त्याच्यावरती गरम चहा पितो आयुर्वेदामध्ये हे विरुद्ध आणणं सांगितले किंवा दूध आणि फळ आपण एकत्र खातो ते सुद्धा विरुद्ध आणलं दही नॉनव्हेज एकत्र खातो दूध आणि नॉनव्हेज एकत्र खातो दही मासे एकत्र खातो त्याच्यानंतर आपण चायनीज स्पायसी फूड आणि त्याच्यावरती कोल्ड ड्रिंक घेतो हे सुद्धा विरुद्ध अन्न आहे आणि मुलं आजकालची मोबाईलमुळे म्हणा कशामुळे म्हणा खूप चिडचिडी झाली आहे आणि ह्या चिडचिडा स्वभाव किंवा आताची जी पिढी आहे ती चोरी करतीये आई वडिलांशी खोटं बोलतीये तर हे पाप कर्म पांदा करणं चोरी करणं हे सुद्धा आयुर्वेदामध्ये स्किनच्या आजारासाठी एक हेतू सांगितलेला आहे तर ह्याच्यामुळे स्किनचे आजार हे झपाट्याने वाढत चालले पण हे स्किनचे जे आजार आहेत हे लवकर होण्यासाठी चिवट असतात त्याच्यासाठी आयुर्वेदामध्ये काही औषधी सांगितले आहेत पंचकर्मासाठी काही उपचार सांगितलेले आहेत आणि स्किन न, न लावण्यासाठी काही औषध तेल आहेत मलम आहेत हे लावण्यासाठी सांगितलेलं ला आहे पण आपण जर हेतूच टाळला तर म्हणा हे काही होणार नाही म्हणून आयुर्वेदाने पहिले जर आजार बरा करायचा असेल तर हेतू हेतू म्हणजे काय कारण टाळली पाहिजे पण ही कारण टाळायला आजकालचं पेशंट म्हणा लोक तयारच होत नाही मॅडम हे तर खाण्यासाठीच बनवलेलं आहे हे तर किती छान लागतं हे तर मला खूप आवडतं हे मी कसं काय टाळू तर हे लोकांचं असं आम्हाला अप्रोच असतो तर आम्ही पहिले सांगतो की हे जर तुम्ही टाळलं तर तुमचा आजार तुमच्या तुम्ही जे काही आहार विहार करता त्याच्यासोबत औषधांचाही ह्याच्यासोबत फायदा होईल म्हणून तुम्ही कशाला महत्व दिलं गेलं पाहिजे हे फार जास्त महत्वाचं आपलं शरीर आरोग्यम धनसंपदा आहे तुमच्याकडे किती मालमत्ता आहे तुम्ही किती धनवान आहात हे उपयोगाचं नाही तुमचं शरीरच हे धनवान आहे अमूल्य आहे म्हणून मला शेवटचं सांगावं लागतं की आरोग्य धनसंपदा हे तुम्ही सगळ्यांनी जपली पाहिजे थँक्यू